तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
मंदिर प्रीमियर लीग क्रिकेट कोल्हापूरद्वारा चौदा, पंधरा, सोळा फेब्रुवारी दरम्यान आयोजित क्रिकेट स्पर्धेसाठी श्री क्षेत्र रेणुकादेवी मंदिर संस्थान माहूरचा संघ रवाना झाला आहे. टेनिस बॉल क्रिकेटचे मंदिर प्रीमियर लीग टेनिस बॉल क्रिकेटचे निमंत्रितांचे सामने कोल्हापूर शास्त्रीनगर मैदान येथे आयोजित केले आहे. यामध्ये बारा देवस्थान संघाने सहभाग नोंदवला असून त्यामध्ये श्री क्षेत्र ज्योतिबा, श्री क्षेत्र अंबाबाई, श्री क्षेत्र नरसिंह, श्री क्षेत्र घोड्यावरचा गणपती, परशुराम सोशल फाउंडेशन, श्री क्षेत्र तुळजापूर, श्री क्षेत्र तुळजापूर नंबर, श्री क्षेत्र पंढरपूर, श्री क्षेत्र रेणुका माता माहूरगड, श्री क्षेत्र अंबाबाई, श्री क्षेत्र शिर्डी, श्री क्षेत्र महालक्ष्मी सारसबाग पुणे या संघाने सहभाग नोंदविला आहे. दरम्यान या स्पर्धेत सहभागी माहूरच्या क्रिकेट संघातील सर्व खेळाडूंना माहूर तहसीलचे तहसीलदार अभिजित जगताप व रेणुका देवीचे सर्व विश्वस्त मंडळ व्यवस्थापक योगेश साबळे, अमोल राऊत, नितीन गेडाम, अंबादास मुकटे यांनी मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. M C N news मराठीकरिता गोपाल चव्हाण, माहूर.